आई, माझी ताई आणि भाऊजी उद्या माझी भेट घ्यायला येत आहेत. त्यांची फ्लाईट सुद्धा उद्याच आहे, त्यामुळे ते लगेच निघून जातील. मग पुन्हा कधी येईल काही सांगता येत नाही. तुम्ही जर पनीर मागून दिलं असतं तर मी त्यांच्यासाठी जेवण बनवले असते. खूपच प्रेमाने राधा आपल्या सासूबाई उर्मिलाताईंना ह्या सर्व गोष्टी सांगत होती. पण राधाचं बोलणं ऐकताच उर्मिलाताई चिडून म्हणाल्या, छान, पनीर आणू? फक्त पनीरच हवं का जेवायला? माझ्याकडे एवढे पैसे नाहीत की तुझ्या ताई आणि भाऊजींसाठी मी पनीर आणू शकेन. तू एक काम कर, जेवण तर बनवलेलंच आहेस ना, तर तेच सर्व जेवण गरम कर आणि थोडी जास्तीची कोशिंबीर, पापड, चटणी वगैरे बनवून ठेव. मग इतर काही करण्याची गरज नाही. पनीर आणा म्हणे, पनीरच खाऊ घालायचंय का त्यांना? अशी बडबड करतच उर्मिलाताई तिथून निघून गेल्या. पण बिचारी राधा सासूच्या बोलण्याने खूप दुःखी झाली. तिला आपल्या ताई आणि भाऊजींसाठी खूप वाईट वाटू लागलं, कारण ते दोघं पहिल्यांदाच राधाच्या घरी येत होते. राधाचा नवरा सुद्धा इथे राहत नव्हता, नाहीतर तिने त्याच्याशी बोलून काहीतरी मागवलं असतं. आणि यावेळी घरात सासरे सुद्धा नव्हते, नाहीतर त्यांनी पनीर आणून दिलं असतं. आता राधा अगदीच चिंतेत पडली. काय करू, काय बनवू, काय खायला घालू ताई आणि भाऊजींना? सासूबाईंनी तर पनीर मागवायला नकार दिला आहे. शेवटी राधाने मनाशी ठरवलं. राधा स्वयंपाक बनवू लागली. तिला खूप छान स्वयंपाक करता यायचा, म्हणून पनीर नसलं तरी तिने पटकन सोयाबीन भिजवले, त्याचे छोटे छोटे तुकडे करून बेसनात मस्त लपटले आणि एक स्वादिष्ट भाजी तयार केली. त्यासोबत तिने गरम गरम बटाट्याची भाजी, पुलाव, कांदा भजी आणि इतर पदार्थ एकत्र करून एक सुंदर आणि मनापासून तयार केलेली थाळी सजवली. जेवण तयार होईपर्यंत तिचे ताई आणि भाऊजी सुद्धा पोहोचले. राधाने आनंदाने त्याचे स्वागत केले. त्यांना प्रेमाने चहा पाणी दिलं आणि मग प्रेमाने जेवायला बसवलं. जेवण झाल्यानंतर जवळजवळ त्यांना येऊन 2 तास होऊन गेले होते, पण उर्मिलाताई आपल्या खोलीतून बाहेरच आल्या नाहीत. घरात पाहुणे आले आहेत तर एकदा तरी बाहेर येऊन त्यांची विचारपूस करावी, पण त्या आपल्या खोलीतच पडून राहिल्या. इतकंच काय, 2-3 वेळा तर राधा त्यांना बोलवायलाही गेली. सासूबाई, एकदा ताईजवळ जाऊन थोडा वेळ बसा ना, ती तुम्हाला विचारत आहे, असं राधा म्हणाली. पण एवढं ऐकताच उर्मिलाताई लगेच म्हणाल्या, नको, माझी हिंमतच होत नाहीये, मला खूप थकवा जाणवतोय, त्यामुळे मी इथेच आराम करणार आहे. तिकडे जाऊन बसणे मला शक्य होणार नाही. राधाला सासूबाईंचा स्वभावाची पुरेपूर माहिती होती. तिला सगळं नीट समजत होतं. ज्या दिवशी तिने सासूबाईंना सांगितलं की तिची ताई आणि भाऊजी येणार आहेत, तेव्हापासूनच सासूबाईंचा चेहरा उतरला होता आणि त्यांना पाहताच त्या सरळ खोलीत जाऊन बसल्या. आपल्या ताई आणि भाऊजींसोबतचे सासूबाईंचे हे असे वागणे राधाला फार लागलं. इतकंच काय, जेव्हा राधाची ताई सासूबाईंना भेटायला त्यांच्या खोलीत गेली तेव्हा त्या झोपेचं नाटक करू लागल्या आणि उठल्याच नाही.
शेवटी थोड्या वेळाने राधाची ताई आणि भाऊजी काहीही न बोलता तसेच निघून गेले. सासूबाईंचे हे वागणं राधाला मनापासून दुखावून गेलं होतं. तेव्हा ती काही बोलली नाही, पण मनात तिने ठरवलं की सासूबाईंना धडा शिकवायचाच. कारण राधा त्या साध्या भोळ्या सुनांसारखी नव्हती, ज्या सासरी सगळं सहन करत गप्प बसतात. माहेरच्यांचा अपमान होताना गप्प बसून बघत राहतात. राधा काहीही चुकीचं सहन करत नसे. लगेच प्रत्युत्तर द्यायचं नाही हे तिला माहीत होतं आणि तिच्या ह्याच स्वभावामुळे त्या दिवशी राधा गप्प राहिली होती. पण तिच्या मनात उर्मिला ताईंबद्दल कुठेतरी रागाची ठिणगी पडली होती. काही दिवसांनंतर सासूबाई फारच आनंदात पनीर आणि भाज्या घेऊन आल्या आणि राधाला देत म्हणाल्या, सुनबाई, हे घे पनीर आणि या भाज्या. लवकर शाही पनीर, पुलाव, पुरी सगळं काही तयार कर. दुपारी तुझी ननंद आणि नंदवा जेवायला येणार आहेत. जावई येणार आहेत, सेवा तर करावीच लागेल ना. उर्मिला ताईंचा आनंदी आवाज ऐकून राधा त्यांच्याकडे शांतपणे पाहत होती. मुलगी आणि जावई येत आहेत म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळक स्पष्ट दिसत होती आणि त्यांच्या स्वागताची तयारी ही खूप जोरात सुरू होती. जरी प्रत्येक 10-15 दिवसांनी ते येत असले तरी दरवेळी जणू पहिल्यांदाच येत आहेत असा जल्लोष असायचा. राधा मनात काहीतरी विचार करत हसली. त्यावेळी ती काही बोलली नाही, पण तिने जेवणही बनवलं नाही. येणारच आहेत, काही पहिल्यांदा येत नाहीयेत असं म्हणून सकाळचं बनवलेलं जेवणच तिने गरम केलं आणि लोणचं, पापड, सॅलड सोबत वाढलं. जेव्हा सासूबाईंची मुलगी आणि जावई बापू आले तेव्हा जेवणात पनीर किंवा बाकी काही नव्हतं. हे पाहून उर्मिलाताई चिडून राधावर ओरडल्या, सुनबाई, हे काय आहे? काय बनवलं आहेस? मी तुला काय बनवायला सांगितलं होतं? पनीर आणून दिलं होतं ना? सासूबाईंचा रागाचा स्वर पाहून राधा शांतपणे म्हणाली, हो सासूबाई, तुम्ही पनीर दिलं होतं, पण काय आहे ना, मी आधीच जेवण बनवून ठेवलं होतं म्हणून तेच गरम करून लोणचं, पापड, सलाडसह वाढलं. जेवण तयार होतं तर परत बनवण्याची काय गरज होती? बरोबर ना ताई? हो वहिनी, तुम्ही बरोबर बोललात. जेवण तयार असेल तर परत बनवण्याची काय गरज? उमा देखील राधाची बाजू घेऊन म्हणाली. मग सासूबाई म्हणाल्या, ते बरोबर आहे ग, तुम्हाला जेवण आवडलं हे आनंदाचंच आहे, पण मी हिला काही वेगळं बनवायला सांगितलं होतं ना, आणि हिला माहित होतं की जावई येणार आहेत. सगळं माहित असूनही हिने असं का केलं? हिला जावयांचा सन्मान नाही वाटत का? पाहुणे आहेत ते, या घराचे जावई आहेत आणि पाहुण्यांना शिळं अन्न गरम करून दिलं जातं का? असं म्हणत उर्मिलाताई ओरडल्या. हे ऐकताच राधाही तडकन म्हणाली, सासूबाई, पाहुणे तर माझे ताई आणि भाऊजी पण होते, तेव्हा तुम्ही काय केलं होतं त्यांच्यासाठी? विसरलात?
तेही या घरचे पाहुणेच होते आणि ते तर पहिल्यांदाच आले होते. तुमची मुलगी आणि जावई तर दर 10 दिवसांनी येतात, पण तुम्ही त्यांचं स्वागत दरवेळी जणू पहिल्यांदाच येतात असं करता. मग माझ्या ताई आणि भाऊजींसाठी का नाही केलं असं काही? त्यांच्या इज्जतीचा विचार नाही का? माझी इज्जत नाही का? ते त्यांच्या घरी जातील तेव्हा काय सांगतील माझ्याबद्दल? तुम्ही त्यावेळी म्हणालात जे आहे ते वाढ, मग आज काय बिघडलं? जेव्हा मी माझ्या ताई आणि भाऊजींना शिळं जेवण देऊ शकते तेव्हा ननंद नंदव्याला का नाही देऊ शकत? त्यांनाही पाहुणेच म्हणतात ना, की काय चुकलं आहे त्यात? बोला ना ताई, मी काही चुकीचं बोलते का? राधाचं बोलणं ऐकून उमा सगळं समजून गेली. तिला राधाच्या रागाचा खरं कारणही कळलं. तेव्हा उमाने आईला विचारलं, आई हे काय आहे, असं का करतेस? अगं बाई, तुला तिच्याबद्दल काही माहित नाही, तिच्या बोलण्यावर जाऊ नकोस, उर्मिला ताई म्हणाल्या. मग उमा म्हणाली, आई मला सगळं माहित आहे, वहिनी बरोबरच बोलत होती. पाहुणे म्हणजे पाहुणेच असतात, मग ते वहिनीच्या माहेरचे असो की तुझ्या माहेरचे असो किंवा इथले असो. जेव्हा तुला कळलं की वहिनीचे ताई आणि भाऊजी पहिल्यांदाच आले आहेत तेव्हा तू त्यांच्याकडे इतकं दुर्लक्ष का केलंस? फक्त शिळं जेवण गरम करून दिलं एवढंच नाही ननंदबाई, माझी ताई तर तुझ्या सासूबाई कुठे आहेत असं विचारत होती, पण सासूबाई खोलीत जाऊन झोपल्या. मी किती वेळा त्यांना बोलवायला गेले पण त्या बाहेर आल्याच नाहीत. इतकंच काय, माझी ताई जेव्हा त्यांच्या खोलीत गेली तेव्हा त्या अंगावर चादर ओढून झोपून राहिल्या. तिचा आवाज ऐकूनही प्रतिक्रिया दिली नाही, त्या उठल्याच नाहीत. शेवटी ताई नाराज होऊन सासूबाईंची भेट न घेताच परत गेली. ननंदबाई, एकदा विचार करून पहा, मला किती वाईट वाटलं असेल. हे सांगताना राधा रडायला लागली. राधाचं रडणं पाहून उमाला फारच वाईट वाटलं. तिने लगेचच उर्मिलाताईंना विचारलं, आई हे काय होतं? तू वहिनीच्या ताईला भेटलीसच नाहीस? बरं सांग बघू, यात इज्जत कुणाची गेली? वहिनीची नाही, तुझीच गेली आहे. या सगळ्या वागण्यामुळे तुझीच बदनामी झाली आहे. आई, तुझ्या पाठीमागे वहिनीचे ताई आणि भाऊजी तुझ्याच नावाने बोलतील, तक्रार करतील. काय मिळालं याच्यातून तुला? का केलंस असं? आई, प्रत्येक वेळी सूनच चुकते असं नसतं आणि प्रत्येक सून वाईट विचार घेऊनच सासरी येते असंही नाही. तुमच्यासारख्या सासूंच्या वागण्यामुळेच तिला चुकीचं ठरवलं जातं, तिला चुकीचा विचार करायला लावलं जातं. मी तुझी मुलगी आहे तरी मला तुझ्या वागणं खटकतंय, ती तर सून आहे. उमाने जेव्हा आपल्या नवऱ्यासमोरच आपल्या आईला तिच्या चुका दाखवल्या तेव्हा उर्मिला ताईंना फार अपमान झाल्यासारखं वाटलं. मुलीवर नाही पण सुनेवर मात्र त्यांचा राग उतरत होता. त्यांनी लगेचच राधाकडे तिरक्या नजरेने पाहून विचारलं, सुनबाई, जर तुझ्या मनात माझ्याविषयी एवढं वाईट भरलेलं होतं तर एकट्याच सांगितलं असतंस. जावयासमोर हे सगळं सांगण्याची काय गरज होती? घराची इज्जत अशी का उडवलीस? उर्मिलाताईंचं हे बोलणं ऐकून राधा उपहासात्मक हसत म्हणाली, सासूबाई, कुठल्या घराच्या इज्जतीबद्दल तुम्ही बोलत आहात? मी इथे स्वयंपाकघरात उभी असते आणि तुमचं प्रत्येक तक्रारीचं वाक्य ऐकते, जे तुम्ही तुमच्या मुली आणि जावयासमोर माझ्याविषयी बोलता. तेव्हा घराची इज्जत जात नाही का? आणि जेव्हा मी तुमचं खरं सांगितलं तेव्हा इज्जत गेली? हे तेच लोक आहेत ना ज्यांना तुम्ही घरातली प्रत्येक गोष्ट सांगता. मग मी सांगितलं तर वाईट काय झालं? ते फक्त म्हणून गेले की तुम्ही चुकीचे आहात. मुलीने कमी ऐकवलं म्हणून सुनेने जावयासमोरच थेटच ऐकवलं. आता उर्मिला ताईंना समजलं की शांत राहण्याचं समजदारी आहे, कारण की सून ही घाबरणारी नाही. त्या जितक्या वाद घालतील तितकीच त्यांची इज्जत उघड होईल, म्हणून त्यांना शांत राहणंच योग्य वाटलं. हे उर्मिलाताईंचं शेवटचं वागणं होतं. त्यानंतर त्यांनी राधाला कधीही कुठल्याही गोष्टीसाठी अडवलं नाही, कारण आता फक्त सूनच नाही तर मुलगीही त्यांच्या विरोधात उभी होती. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून पुढच्या गोष्टींचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद.